बुलेटिनमध्ये एक महत्त्वाची बातमी येते. तमिळनाडूच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप झालाय. मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्यास आपल्याला भाग पाडलं आणि त्यासाठी आपला अपमान आणि छळ करण्यात आल्याचा गंभीर आरोप panirselvam यांनी केला आहे. काल रात्री panirselvam यांनी jaylalitha यांच्या समाधीस्थळावर जाऊन दर्शन घेतलं आणि त्यानंतर पत्रकारांना ही धक्कादायक माहिती दिली. jaylalitha रुग्णालयात असताना त्यांनीच मला सीएम बनण्यास सांगितलं होतं, पण माझा अपमान छळ करण्यात आला आणि मला राजीनामा देण्यास भाग पाडलं असा दावा आता panirselvam यांनी केला आहे. दरम्यान या वादावर तोडगा काढण्यासाठी राज्यपाल सी विद्यासागर, shashikala Natarajan आणि ओ panirselvam यांच्यात संवाद साधणार आहेत. दरम्यान पक्षाविरोधात केलेल्या बंडामुळे panirselvam यांची पक्षाच्या सचिवपदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. jaylalitha यांच्या निधनानंतर त्यांच्या निकटवर्ती असलेल्या shashikala Natarajan या AIADMKच्या अध्यक्ष झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपदाचा दावेदार म्हणून घोषित करण्यात आलं होतं. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले दिल्लीचे रिपोर्टर सुमेध बनसोड आपल्यासोबत आहेत. सुमेध, मुख्यमंत्रीपदासाठी राजीनामा देण्यास आपल्याला भाग पाडला आणि आपला अपमान आणि छळ करण्यात आला असा आरोप आता panirselvam यांनी केलेला आहे. काय अधिक माहिती देशील?
निश्चित काल संध्याकाळी ज्या पद्धतीने panirselvam यांनी jaylalitha यांच्या समाधीस्थळी जाऊन भेट घेतली, त्यांना दर्शन घेतलं आणि त्यानंतर पत्रकारांसोबत बोलताना त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्यानंतर एक तामिळनाडू राजकारणामध्ये वेगळं संघर्ष किंवा बंड निर्माण झाल्याचं बघायला मिळतं. आपल्याला राजीनामा देण्यासाठी भाग पाडण्यात आलं. जेव्हा jaylalitha या रुग्णालयामध्ये असताना jaylalitha यांनी बोलून घेतलं आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचे त्यांनी आपल्याला सांगितलं, तेव्हा पण मुख्यमंत्री झालो. मात्र आपल्याला या सगळ्यानंतर एकदम मानसिक त्रास देण्यात आला, shashikala Natarajan यांच्याकडनं आणि यांच्या गटाकडनं दबाव टाकण्यात आला, त्यामुळे आपण राजीनामा देत आहोत. जर जनता आता एक विश्वासात घेत असेल तर मी परत मुख्यमंत्री पदाचा स्वीकार करण्यास तयार आहे असं त्यांच्याकडनं वक्तव्य आलं आहे. मात्र हे सगळं होत असताना कुठे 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 shashikala Natarajan यांच्या गटामध्ये अस्वस्थता होती. काल रात्री त्यांच्या पोस्ट गार्डन या ठिकाणी समर्थकांची त्यांच्या बैठक झाली. रात्री उशिरा ही सगळी बैठक संपली. यानंतर प्रतिक्रिया देताना shashikala Natarajan यांनी ओ panirselvam यांच्या मागे डीएमकेचा हात असल्याचा सगळं एक आरोप त्यांनी देखील केला आणि तात्काळ त्यांची हकालपट्टी कोषाध्यक्ष पदावरून करण्यात आली. विशेष म्हणजे jaylalitha यांच्या निधनानंतर shashikala Natarajan यांना पक्षाच्या महासचिव पदावर नियुक्त करण्यात आलं होतं. त्यानंतर गेल्या रविवारी सर्व आमदारांची जी विधिमंडळ आमदारांची जी बैठक झाली होती त्याच्यामध्ये विधिमंडळ नेता म्हणून
अगदी बरोबर आहे सुमेध. shashikala Natarajan यांना आता विरोध होत होता, राज्यपालांनी याआधी विरोध केला होता आणि आता पक्षांतर्गतच panirselvam यांनी आपला छळ करून आपला राजीनामा देण्यास भाग पाडल्याचा आरोप केलेला आहे. त्याच्यामुळे shashikala यांच्या अडचणीत आता वाढ झाली आहे.